माती माती टाकावं लागेल.
माती द्या. अयो, काय
कर थोडं राट.
थोडं पाणी पाहिजे का?
नाही लागत.
नाही, चिखल आधीच पातळ झालंय हो.
पातळ झालं ना ते.
विचारायचं त्यांना काय. दगड
दगड नाही ते.
ढेकळं म्हणतात त्याला, ढेकळ.
ढेकळं.
बस काय एवढं राव, म्हणजे मला नाही कळालं तुम्ही काय म्हणताय.
हा, तू तू कर.
ते गोंडे बनवायचे ना?
गोंडे नाही बनवायचे.
मग?
तुम्ही बंद करा दोन.
थोडं अजून अरे
मी घेते पाणी, लागल ना पाणी. आई, वल्ल करू का हो?
हा, कर.
तुम्ही किती वेळ झाले, लवकर याय ना, बाजारात गेले तर.
अगं, त्यांचं ते झालं नव्हतं ना.
पाणी द्या इकडं, पाणी टाका याच्यात. टाका थोडंसं, लय नाही, बस. आपल्याला चूल कधी माहीत नाही <laughs> शहरामध्ये. काय?
हम्म.
शहरामध्ये चुलीचं कधी माहीत नाही. गॅसवर चूल बनवली पहिल्यांदा मी.
त्याला काय आईच्या पोटात नाही शिकत माणूस.
करायची म्हणलं, ठरवलं. दादा बी म्हणतात कसं बनवायचं, काय बनवायचं, म्हणलं चला बनवू, कशी असेल तशी बनवू. ट्राय तर करू.
मागून मागून पण लावून घ्या ना थोडं.
मागून लावायचंय, पुढचं होऊ दे.
असं चौरस केलं का तुम्ही ते? काय? चौरस केलं का असं?
पातळ झालं म्हणतात याला.
भाजी काय घेतली भाजी? हं? भाजी काय घेतली?
झाले का नाही चूल तुमचे?
झाली.
झाले का?
कशी झाली?
मस्त झाले.
हॅलो, बोला.
मस्त.
हॅलो, हा.
चांगली झाली का?
गेले का पाहुणे गेले?
मी केली मी.
तू केले?
मग.
आहे का? काय मुक्कामी का?
शहरातल्या पोरी काय चूल करू नाही शकत का? प्रयत्न केला तर सगळं होतं.
का म्हणलं.
काय वाई ते आतमध्ये घालू का?
ते खाली ते टाकून त्याला हे करा ना, त्याला समजा साईडला केलंय तसं एकदम प्लेन.
अहो अजून या विटांचं भीत घालायची आहे.
अजून बीज
इकडून
ते काय पडलंय का?
घालायची का?
ऐ, ते काय पडलंय बघ ना.
हा.